पालघर जिल्हा पोलीस दलातर्फे रस्ते सुरक्षा अभियानाचा सांगता समारोह जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. स्वतःची नैतिक जबाबदारी ओळखून वाहतुकीचे नियम पाळणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन खासदार राजेंद्र गावित यांनी यावेळी केले होते. या कार्यक्रमामध्ये चुकीमुळे होणारे अपघात व त्यांचे भविष्यकालीन परिणाम यावर आनंदाश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांनी मूकपट व पटनाट्य सादर केले होते. यावेळी रिक्षा चालकांना गणवेश कपडा वाटप करण्यात आले, तर तरुणांना हेल्मेटचे वाटप देखील करण्यात आले. निबंध व चित्रकला स्पर्धेतील प्रथम तीन आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचे वितरण देखील करण्यात आले होते.
साल भर में 40,000 से ज़्यादा मौतें हमारी जल्दबाजी की वजह से होती हैं। एम्बुलेंस को जब तक रास्ता नहीं मिल पाएगा, जान जाएगी, मौत का मंजर छा जाएगा, मौत का मंजर छा।
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.